हे हॉटेलमध्ये सहसा मिळत नाहीत कुठे.
सर्व सेलिब्रिटी वगैरे, पॉलिटिशियन वगैरे. या मासा बघ केवढा आहे.
संपवणार संपवणार. तू एकदा टेस्ट केलीस ना, एक नंबर वाटतं.
आईच्या हातची सिक्रेट मसाल्यातले, वा मस्त.
जबरदस्त, एक नंबर.
ओके, म्हणजे
आणि बोंबील पण ट्राय केले होते.
आता पावसाळ्याच्या म्हणून रेड मिळते ज्वारी बाजरी. हां, आणि मस्तपैकी केळीच्या पानामध्ये इथे मासे सर्व केलेले आहेत. जेवणाचा स्टॅमिना आहे ना तो अजून वाढलेला आहे.
भाई आपण असं तसं काहीतरी सजेस्ट नाही करत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पटेल घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत रत्नागिरीमध्ये. ॲक्च्युली मी घरामधून सकाळीच बाहेर पडलेलो आहे आणि साधारण संध्याकाळपर्यंत मी घरी जाणार आहे. तर आत्ता मी पुन्हा पोहोचलो आहे रत्नागिरीमध्ये. दुपारची वेळ झाली आहे, जेवणाची वेळ झाली आहे. तर मी आता ज्या ठिकाणी जाणार आहे ना त्याचं मी आजपर्यंत खूप नाव ऐकलं आहे, म्हणजे सी फूडच्या बाबतीमध्ये वगैरे. त्याचं नाव आहे Matsyam, जे रत्नागिरीमधील प्रसिद्ध हॉटेलपैकी एक आहे आणि इथे जाऊन मी आज आस्वाद घेणार आहे. तर म्हटलं आता जातोच आहे, जेवण जेवणारच आहे, तर म्हटलं ही व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवूया. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. तर चला, कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण आहोत ना ते मजगाव रोडला आहे आणि या बाजूला तो रत्नागिरीचा रेल्वे स्टेशन आहे आणि या बाजूला ते रत्नागिरीचं बस स्टँड आहे. दोघांच्या पण मध्येच हे डेस्टिनेशन आहे आणि मारुती मंदिरपासून अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आणि इथे आज आपण सी फूड खाण्याचा आपला आज बेत आहे. तर आजच्या दुपारच्या जेवणासाठी आपल्यासोबत आहे ऋषभ तोडणकर.
नमस्कार.
हां, ऋषभला तर तुम्ही सर्व ओळखतच असाल. ऋषभ, मला सांग की आपण आज सकाळपासून बाहेर आहे, पण दुपारच्या जेवणासाठी तू Matsyam हॉटेलच का निवडलंस?
काय माहिती आहे काय, आता Matsyam हॉटेल हे रत्नागिरीतील एक प्रसिद्ध हॉटेलपैकी एक आहे. साधारण एक 8 ते 9 वर्ष झाले या हॉटेलला आणि लोकांचा प्रतिसाद या हॉटेलला उत्तम आहे.
ओके. हां
ओके, आणि याची टेस्ट पण खूप चांगली आहे.
हां
पण आपण रेग्युलर सुरमई, पापलेट, बांगडा असे मासे खातच असतो.
हां,
पण मत्स्यमची स्पेशालिटी म्हणजे पावसाळ्यामध्ये आहेत ना, इथे पावसाळी मासेसुद्धा मिळतात.
ओके.
म्हणजे पावसाळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या माशांच्या जाती असतात आपल्या कोकणात.
हां
तर त्या सर्व प्रकारचे मासे आहेत ना मत्स्यममध्ये मिळतात.
हां,
तर म्हटलं सुरमई पापलेटपेक्षा काहीतरी वेगळं ट्राय करण्यासाठी आता आपण इथे आलो आहोत.
ओके. म्हणजे मी आज बेसिकली काय की आज नवीन मासा मी या ठिकाणी ट्राय करणार आहे.
हा
आणि अजून एक सांगायचं म्हणजे मी तुझ्या मासेमारीच्या व्हिडिओ बघतो ना, मासे माहिती असतात पण मला एकाही माशाचं नाव माहिती नसते.
हा हा, मग आता इथे आहेत ना साधारण तुला सांगतो एक रेणवी, बोयर आणि तांबोशी हे मासे आहेत ना, प्रसिद्ध मासे आहेत. हे हॉटेलमध्ये सहसा मिळत नाहीत कुठेच, पण मत्स्यममध्ये हे उपलब्ध आहेत.
ओके, बघूया आज टेस्ट कशी आहे ती.
नक्की.
आणि रेड स्नॅपर मला फक्त माहिती आहे, तांबूशी.
हा.
<laughs> ठीक आहे, चला चला. आता आपण इथे आतमध्ये आलो आहोत आणि हॉटेलमध्ये आज खूप गर्दी आहे, खूप. आणि इथे हा बोर्ड लावला आहे जिथे या मत्स्यममध्ये ज्यांनी आजपर्यंत सर्व सेलिब्रिटी वगैरे, पॉलिटिशियन वगैरे जे जे कोण कोण या ठिकाणी आलेलं त्यांचा इथे त्या लोकांनी फोटो लावलेला आहे. तर हे बघा, इथे हे मत्स्यमचं अशा प्रकारचं मेनू कार्ड आहे जे इथे बोर्ड म्हणून लावलेलं आहे आणि तिथे बघा त्यांची टॅगलाईन आहे, ताजे फडफडीत मासे आईच्या हातची सिक्रेट मसाल्यातले, वा मस्त. आणि इथे अशा प्रकारचे व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण आहे. आपण तिथे बघा सुरमई, पापलेट, सरंगा, बांगडा, बोंबील, मांदेली, प्रॉन्स, मोडावसा, तिसऱ्या, खेकडे, चिकन, मटन, अंडी सगळे या ठिकाणी मिळते. आणि व्हेजमध्ये आपण बघायला तर व्हेज थाळी आहे, व्हेज स्पेशल थाळी आहे, पिठलं भाकरी आहे, वा मस्त, झुणका भाकरी आहे, आमरसपुरी आहे, पुरणपोळी आहे आणि सोलकडीचा ग्लास आहे. आणि इथे अशा प्रकारे रेट वगैरे समोर लावलेले असतात. आता बघूया आपण याच्यामधलं काय चॉईस करायचं आहे ते. तर या ठिकाणी आपण तीन गोष्टी ऑर्डर केलेल्या आहेत. एक म्हणजे तांबूशी थाळी आणि सुरमई थाळी आणि प्रॉन्सची स्टार्टर मागवलेलं आहे. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांबूशी जो रेड स्नॅपर आहे तो आपण त्यांना म्हणजे फ्राय करायच्या अगोदर आपण त्यांना दाखवायला सांगितलेलं आहे. ते बघूया आपण कसा दिसतो.
तर मगातपासून आपण बोलत होतो जो तांबोशी मासा, तर हा बघा इथे आता आपल्याला दाखवायला घेऊन आले.
हां, नमस्कार दादा. या दादाने बघा दाखवायला आणलेलं आहे अशा प्रकारचा तांबूशी आहे. बापरे, हा एवढा आपण संपवू काय?
संपवणार संपवणार, तू एकदा टेस्ट केलीस ना की आपोआप संपणार तो.
हां बघा अशा प्रकारे मासा आहे आणि मस्त वाटतोय मोठा मासा. ठीक आहे. तरी बघा पहिलं आम्ही स्टार्टरला प्रॉन्स मागवले होते आणि तुम्हाला दाखवतो प्रॉन्सची साईज केवढी आहे ती. बघा एवढी मोठी प्रॉन्सची साईज आहे मस्त आणि गरमागरम पण आहे, त्याच्यामुळे खायला पण मजा येईल. तर आपण इथे चटणीमध्ये डीप करून खातोय आता खायला. तर पण ॲक्च्युली सकाळपासून खूप फिरलो ना, त्याच्यामुळे खूप जास्त भूक लागली आहे. त्याच्यामुळे माझा जेवणाचा स्टॅमिना आहे ना तो अजून वाढलेला आहे खायला. मगाशी मी तिकडे वाचलं ना, घरगुती मसाले तसं बघायला गेलं तर कुठलाही पदार्थ आहे ना तो त्याची टेस्ट आणि तिच्या मसाल्यावरतीच डिपेंड असते, त्याच्यामुळे मस्त वाटते. आणि प्रॉन्स थाळी म्हणजे घेतली होती, प्रॉन्स स्टार्टर जबरदस्त आहे. ऋषभ पण आहे सोबत, पण वाटत नाही दोघांनाही पुरेल. तर हे बघा इथे आमच्या फायनली थाळ्या आलेल्या आहेत. इथे आमचं स्टार्टर नुकतंच संपलेलं आहे आणि स्टार्टर जबरदस्त होता ना.
एक नंबर.
हां, आता बघा इथे मी ही घेतलेली आहे तांबूसा माशाची थाळी घेतलेली आहे आणि ह्या तांबूसा माशाची साईज बघा केवढी आहे. तांबूसा मासा आहे, त्याच्यानंतर इथे दोन प्रकारचे सार आहेत, त्याच्यानंतर सोलकढी आहे, जवळ आहे, सलाड आहे आणि ही तांदळाची भाकरी आहे. आणि ऋषभने या ठिकाणी घेतलेलं आहे सुरमई घेतलेली आहे, सुरमईचे पीस आहे त्याच्यामध्ये आणि यांनी मिक्सवाले घेतलेले म्हणजे हां, आणि बाकीचे ते सार आणि वगैरे सगळं सेम आहे.
ज्वारी भाकरी.
चल तू कर पहिले ट्राय, बघूया कसं आहे. भाकरी आणि स्पेशली म्हणजे मासा. मी सुरमई घेतलं नाही कारण कसं नॉर्मली ते खात असतो, त्याच्यामुळे मी ते घेतलं नाही. म्हटलं आज तांबूशी ट्राय करूया. आणि मस्तपैकी केळीच्या पानामध्ये इथे मासे सर्व केलेले आहेत. बघूया ऋषभला टेस्ट कशी वाटते ती.
अप्रतिम, खूप छान, टेस्टी एकदम.
हां, पण तुला माहिती आहे माझ्यावरती जास्त प्रेशर आलं आहे का सांग. अरे मासा बघ केवढा आहे,
संपवशील.
तुला मदत करायला लागेल नाही गेलं तर.
अरे बस काय, पण तू टेस्ट केल्यानंतर तू खाशील पूर्ण, एवढं नाही.
तर चला या तांबूसी मासा खायला. याची साईज बघ एवढे मस्तपैकी पडलं, याच्यावरती लिंबू मासा हो. जरा मला प्रश्नच आहे की माझ्याकडनं हा संपेल की नाही. जर तुम्ही आलात ना म्हणजे दोघं जण वगैरे आरामात हा खाऊ शकता ना मासा. आता बघूया याची टेस्ट कशी येते. एवढा मोठा आहे ना, त्याच्यामध्ये मांस पण ना मजबूत भरलेला आहे. चला जेवायला या.
एक नंबर वाटतं टेस्ट. आधी मी ऋषभला म्हटलं होतं की संपेल की नाही, पण संपेल, कारण त्याची टेस्टच तशी आहे. आणि ना मोठा असल्यामुळे त्याच्यामध्ये ताजा पण आहे आणि मोठा असल्यामुळे त्याच्यामध्ये मांस पण भरपूर आहे. सोलकढी वगैरे सर्व आहे, भारी वाटलं आज. आणि सकाळपासून फिरून जो थकवा जाणवत होता ना, तो या जेवणाने दूर झालेला आहे. आता मस्त निवांत जेवतो, नंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, आता माझं जेवण झालेलं आहे आणि सांगायचं तात्पर्य आहे की माझं जेवण संपलेलं आहे, पण मी अजून मासा खातो आहे. तांबोशी मासा जबरदस्त होता. म्हणजे मी ऋषभमधलं पण सुरमई ट्राय केली, सुरमई पण छान होती. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे की सुरमई नॉर्मल आहे, म्हणजे कसं मुंबईसारख्या ठिकाणी आपण तेवढे मासे मिळत नाहीत, तर जे नॉर्मल मासे असतात त्याच्यामध्ये सुरमई असेल, सुरमई आपण खात असो. मासा जबरदस्त होता आणि 3 वाट्या सोलकढी झाल्यात माझ्या, ही तिसरी आहे. जबरदस्त जेवण होतं, दोन्ही पण थाळ्या आवडल्या. आणि नॉर्मली मी थाळी घेत नाही शक्यतो, कारण थाळीमध्ये कसं एवढे पदार्थ असतात ना जे आपल्याला आवडतही नाही आणि विनाकारणही असतात, पण सर्व माझे संपलेले आहेत. आणि मी 3 भाकऱ्या खाल्ल्या, राईस प्लेट आणि सोलकढी, जबरदस्त. आणि मला जेवण खूप छान वाटलं. तर हे बघा, इथे फॅमिली पूर्ण इथे जेवणाचा आनंद घेण्यासाठी आले. नमस्कार सर्वांना.
नमस्कार.
हां, नाव काय तुमचं?
प्रणिता बोरकर.
अच्छा, बोरकर फॅमिली या ठिकाणी आलेले. तुम्ही या ठिकाणी म्हणजे मत्स्यममध्ये तुम्ही पहिल्यांदा आलात की यापूर्वी तुम्ही आला होतात?
पहिल्यांदाच आलो.
अच्छा, आणि आज तुम्ही काय ट्राय केलेलं आहे?
पापलेट थाली.
अच्छा, आणि कशी वाटली?
जबरदस्त, एक नंबर. आणि बोंबील पण ट्राय केले होते आम्ही, ते पण एक नंबर.
ओके, म्हणजे ओके, म्हणजे पुन्हा येणार तुम्ही या ठिकाणी.
Yes.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, thank you. तर इथे दादा पण इथे जेवणासाठी आलेले. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
नमस्कार. शुभम भागवत.
अच्छा, इथे या ठिकाणी शुभम आहे. आणि आज तुम्ही काय ट्राय केलं होतं या ठिकाणी?
त्याचा रेणवी थाळी आहे.
कोणतं?
रेणवी.
रेल्वी. अच्छा, म्हणजे पावसाळ्यामधला.
पावसाळ्याचा मासा.
अच्छा, आणि कसा होता तो?
ते टेस्टी असतो जरा.
ओके, आणि तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा आलात की यापूर्वी आला होतात?
नाही, मी नेहमी येतो.
नेहमी, म्हणजे तुम्हाला इकडली चव जास्त माहिती असेल. मग तुम्ही इकडे पहिल्यापासून येतात तर तुम्हाला इथे सर्वात जास्त काय आवडते, म्हणजे कोणती डिश जास्त आवडते?
मला आवडतो म्हणजे मोडवसा किंवा सुरमई फ्राय, पण आता पावसाळ्याच्या म्हणून रेणवी.
ओके ओके, ठीक आहे, चालेल, thank you. तर ऋषभ, thank you. Actually तू जी जागा सजेस्ट केली ती मला खूप आवडली आणि मस्त वाटलं इकडलं जेवण.
भाई, आपण असं तसं काहीतरी सजेस्ट नाही करत, जे चांगलं असतं तेच सजेस्ट करतो.
हां, आणि तो मेन म्हणजे जो मासा जो मगाशी बोलला होतास ना, हां भाई, एक नंबर टेस्ट.
तांबोशी रेड स्नॅपर एक नंबर. तो मासा आहेत ना असा म्हणजे जास्त करून पावसाळ्यात मिळतो आणि पावसाळ्यात एक वेगळीच चव असते त्या माशाला.
हां, नाही खूप आवडला आणि मोठा होता तो आणि तो मी संपवला पण.
हा, आणि तो फक्त आता आपल्या मत्स्यममध्ये मिळतो.
हां, तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भेट दिली होती रत्नागिरीतील प्रसिद्ध अशा या Matsyam हॉटेलला, ज्या ठिकाणी उत्कृष्ट असं सीफूड मिळते. मगाशी ऋषभ बोलल्याप्रमाणे की ह्यांच्या इकडे जे आहेत ना ते घरगुती पद्धतीचे मसाले वापरतात खास त्या म्हणजे माशांसाठी. आणि मी याच वेळेला आलो होतो त्यामध्ये म्हणजे पावसाळी प्रकारचे जे मासे असतात ते या ठिकाणी जास्त होते, म्हणजे सीझन वाईज मासे या ठिकाणी जास्त असतात, ऑलमोस्ट सर्वच मिळतात. पण मी आज ट्राय केलं होतं तांबोशी मासा, काही साईज होती आणि काही टेस्ट होती. आणि ऋषभने जे ट्राय केलं होतं सुरमई, ती मी खाल्ली, ती पण मस्त होती.
आणि मी तांबोशी मला खूप आवडली, खूप हेवी झालं आहे माझं जेवण. म्हणजे 3 भाकऱ्या, सोलकढी, 2 प्लेट राईस, पूर्ण मोठा तांबोशी आणि ऋषभमधली अर्धी सुरमई. तर तुम्ही कधी आलात तर रत्नागिरीमध्ये जर कधी आलात, टुरिस्टसाठी आलात, कधी फिरण्यासाठी आलात, कधी गावाला आलात तर या मत्स्यममध्ये तुम्ही नक्की भेट द्या. खूप चांगल्या पद्धतीचे मासे असतात. तर आता हा व्लॉग आपण इथेच थांबवतो. या व्लॉगच्या माध्यमातून जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी नक्कीच प्रयत्न केला. हा व्लॉग कसं वाटलं नक्की कळवा. चॅनल तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.